Kaji पिकला नाही, पूर्ण परिपक्व झालेलं मस्त.
बिया घेतली.
हा नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असाल तर मी आणि आई आज आम्ही आलो आहे रानामध्ये, तर काजूच्या बिया काढायला आलेलो आहे. तर बघूया आज रानामध्ये आम्हाला येऊन काजूच्या बिया किती मिळतात. तर आई चार पाच वेळा येऊन गेले, काजूच्या बिया घेऊन गेले आणि आता आईसोबत आलो आहे. आज सुट्टीचा दिवस आहे तर आईबरोबर आलो आहे काजूच्या बिया काढायला. तर आता संध्याकाळी जवळ चार वाजून गेलेले आहेत. सकाळी यायचं म्हटलं तर मग दहा वाजेपर्यंत लय रखरखतं ऊन होतं, त्यामुळे आई बोलली संध्याकाळीच आपण जाऊया. तर आता तिकडे आई आहे खालती, डायरेक्ट आता इकडे काजूच्या इकडे बागेमध्ये येऊन डायरेक्ट शूट करतो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. चला, इकडे बघताय, हे बघा भरपूर अशी काजूच्या बिया झालेल्या आहेत तयार, काढायला सुरुवात. आणि यावर्षी आंबे नाहीत, काय माहिती नाही काय झालं ते, आलंच नाही यावर्षी आंबे ह्याच्यावरती, एक पण आंबा दिसत नाही. चला, आईने सुरुवात केली काजू बिया काढायला. हाय काय ग, जास्त नाही ना ह्या बिया ह्याच्यावरती काजू होते ते काठी दे माझ्याकडं, काठी दे. इकडे बघताय आमची आई,
तू दाखवू नको मला.
काय जबरदस्त दिसतेस तू एकदम, टोपी बी टोपी बी घालून. रानामध्ये तशीच असतात माणसं, ते काय एकदम पैठणी घालून येतील का? इकडे बघताय मंडळी, हे बघा आता ही आहे काठी, बघा सात आठ ते सात आठ फुटाची आहे आणि तिला अशी चूक बांधले पुढे, गरकूक तयार केले. हे बघा काजू बिया काढायला. आता पटापट आता काजू बिया काढतो. हे बघा मंडळी, ह्या काजूच्या एवढ्या बिया भेटल्यात. या आत्ताच या बाजू काजूच्या बिया काढल्या, जास्त नव्हते, एक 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 वडीस तो वेळ जातो म्हणून काय सर्व काही शूट नाही केलं आहे.
हां ह्याच्यावर आहेत ना डिंगल्या आहेत की काय ह्याच्यावर?
त्याच्यात
नाही ना? ओढू मी? काय थांब आलो. हां ठीक आहे, हे बघ टाकले वर. मग देशील का इकडं आणून देशील काय? हां मग दे चल. हे आता आमच्या आई काजू बिया ओढते. वरती पण आहेत बघ, एक हातात नाही येतील काढते, एवढ्या खालच्या काढून बघ. तो बघ समोर वरती एक होतो बघ तिथं, तो बघ, तो बघ तिथे एक दिसला, तो बघ. हां ते वरती एक आहे तो बघ, नाही पडला,
बळकटी गेल्या वर्षीची नाही
सुटली वाटतं ती, परत बांधायला लागेल.
सुकली नाही, व्यवस्थित धरून
एक गाठ सुटली त्याची. तो पुढे काय म्हणजे काठी पोचणार नाही तुझी, नाही पडला.
झालं.
हम्म दे टाकू दे.
व्यवस्थित वर जा बस.
ते बघ खाली खाली आहेत बघ, ते बघ खाली, ते बघ खाली खाली, ते बघ खाली.
ते करते ना तुला.
हे जरा ही गाठ मार एक, सुटली बघ, चांगली मार, सुचल बांधा पाहिजे तिला.
हम्म.
चल सोड. चला मंडळी, आईने आता काठी माझ्या हातात दिले, आता मी काजूच्या ओढतो आता बिया पटापट. सर्व काही शूट नाही करत आहे, थोडं थोडं शूट करतोय. आई ते बिया वरती वतून येतेस काय? हां अरे आता आमच्या जागेमध्ये ना आंब्याची कलमं भरपूर लावली आहेत, पण ह्या वर्षी बघा एकाच झाडावरती आंबे लागलेले ते बघा. हा बघा झाड तो रत्नाचे आहे. आता ह्याच्यावरती माकडं किती ठेवतील ते बघायला लागेल. ते माकडे येतात नाही, खाऊन फेकून देतात, ते पाडून जातात सर्व आंबे. आई भेटतील नाही का आपल्याला खायला, का जातील पाडून हे आंबे? भेटतील ना आपल्याला खायला? आई म्हणते नाही भेटत. हो पंचवीस तीस आहेत, बघूया भेटलं तर आपलं नशीब, जाऊ दे. माकडं पण नेतात, पाडतात आणि मग रानात पण फेरी मारताना ते पण घेऊन जातात. म्हणजे आम्ही काही जास्त येत नाही, जे बिया असतील तेव्हाच फक्त येतो. बाकी वगैरे म्हणजे फाटी वगैरे न्यायची असते ना ही लाकडं तेव्हा येतो, नंतर जास्त काय आमचं येणं जाणं नसतंच. हे बघा ही माती बघा अशी काढलेली आहे मस्तपैकी, उंदराने माती काढलेली बघा आंब्याच्या बुंदातून. हा याच्या काढू काय कमी आता? हा हा तू खालच्या आत टिपून आण सर्व, मी काढतो याच्या. मंडळी सकाळपेक्षा संध्याकाळी बिया काढायला येणं यायला ना बरं वाटतं, कारण ऊन कमी असतं. आणि सकाळी जरी सात वाजता आलो ना तरी लगेच आठ वाजता ऊन पडायला सुरुवात होते आणि कडक ऊन होतं नंतर मग दहा वाजेपर्यंत. त्यामुळे आई पण आमची आली ना बिया काढायला एकटी, तरी पण ते संध्याकाळचीच येते. सकाळचं लगेच ऊन होतं ना.
झालं ना ह्याच्या काय कुठं दिसतात ते बघ. हे बघ, काय हे कुठे हे काढू राहू दे ना.
नको ना असं पुरत आहे ते.
ह्याच्या
नाही नाही ते पुढच्या होतं.
त्याच्या पुढच्या ना ह्याच्या बघ
पुढच्या दोन वाजता
बघतो. तुझ्या टिपून ये बिया. हा काजीच्या फालूतून बापरे kaji पिकला नाही अजून तुझा, पिकला नाही kaji अजून. पूर्ण परिपक्व झालेलं मस्त. बघा आता बिया ओढतो पटकन पटापट. प्रत्येक बिया ओढून दाखवणे शक्य नसतं. तर मंडळी हा आता आमचा शेवटचा काजू होता. या काजूवरच्या बिया काढून झालेल्या आहेत. बघा काही टिपते बिया, मदत करतो थोडी, पटकन होती. ठीक आहे, इकडचे आणल्या सर्व. आता सर्व काजूंवरच्या बिया काढून झालेल्या आहेत आणि आता वाजल्यात जवळजवळ सव्वा सहा वाजले. आणि आपण किती वाजता आलेलो? पावणे चार वाजता निघालो ना घरातून. पावणे चार वाजता आम्ही घरातून निघालो होतो. मस्त झालं बिया काढून, ऊन पण नव्हतं जास्त. चला अजून देखील उजेड आहे, थोड्या वेळात आता काळोख होईल. आता ह्या बिया सर्व आता मला ह्याची बोंड बोंड फुटून बिया वेगळ्या करायच्या आहेत. एका ठिकाणी बसतो अशा आणि बिया काढून टाकतो. आणि आईने सुरुवात केली आहे, तर मी पण बसतो.
गुरुवार ना, आज गुरुवार ना, गुरुवार एक, शुक्रवार दोन, शनिवार तीन, रविवार चार है ना. रविवारी दोघा त्यांना कोणतरी वावता कसा तर भेटतील, अशा बिया भेटतील. नाही ना, असे भेटतील एकदा.
हा इकडे बघ याला. हां.
इकडे बघताय मंडळी, सर्व आता काजूची बोंडे वेगळी आणि इकडे बिया वेगळ्या करून झालेल्या आहेत. इकडे चार ते पाच बिया मिळाल्या असतील. आणि आता ही काजूची बोंड आहेत ना, आता ही उद्या गायब होतील. तर ते कशी रात्री ना रानडुकरं फिरतील, त्या काजूच्या बोंडांचा त्यांना लगेच वास येतो. तर ही एक दोन दिवसात गायब होतील लगेच ही काजूची बोंड नाही.
हम्म.
आणि ह्या बिया, तर एवढ्या बिया मिळाल्या. चला तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिला असेलच. तर आम्ही, मी आणि आई आम्ही दोघेजण आलो होतो त्या रानामध्ये बिया काढायला काजूच्या. तर बिया काढून झालेल्या आहेत. पावणे चार वाजता आलेलो आणि आता वाजले जवळ पावणे सात वाजायला आलेले आहेत. तर कसा वेळ गेला समजलंच नाही. नाही तर सर्व काजू काजू म्हणजे काजूंच्या बिया काढल्या आणि एका ठिकाणी ओतल्या आईने, आणि मग तिथे एका ठिकाणी बसून आम्ही त्या बिया सर्व कुटल्या. तर आता सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पा थांब, मी घेतो बिया, थांब मी हातात घेतो, तू काय डोक्यात घेतेस.
चिंगरी राहतात वडायला
तर व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. आज तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा.
का मग नाडी बिडी तुटली तर वाट लावशील.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.